मराठ्यांनी तहात गमावलेला सिंहगड किल्ला मोठ्या पराक्रमाने व धैर्याने अर्ध्या रात्री चढून मिळवला. याचे वर्णन करताना कविराज भूषण यांनी या काव्याची निर्मिती केलेली आहे. ते सांगतायत, गौर गरबीले अरबीले राठवर गयो, लोहगड सिंहगड हिम्मत हर्षते. कोटके किंगुर नेमे गुलंदाज तिरंदाज राखे, वे लगाये गोली तिरन वर्षते. होय के सावधान किरवान कसी कमरानी, सुभट अमान चहु ओरन करशते. भूषण बनत तहा सर्जा सिवाते, चढी रात के सहारे वे अराती अमरशते, ते अराती अमरशते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी मध्यरात्री जाऊन किल्ला कशा प्रकारे जिंकला याचं वर्णन ह्या छंदामध्ये केलेलं आहे. याचा अर्थ तुम्हाला नक्कीच कविराज भूषण आपल्या काव्यामध्ये आणि आपल्या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल. पण हे वाक्य कसं म्हणायचं ते पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. गौर गरबिले अरबिले राठवर गयो, लोहगड सिंहगड हिम्मत हर्षते. कोटके किंगुर नेमी गुलंदाज तिरंदाज राखे, वे लगाये गोली तिरशन बरसते. होय के सावधान किरवान कसी कमरानी, सुभट अमान चहु औरन करशते. भूषण बनत तहा सर्जा सिवाते चढी, रात के सहारे वे अराती अमरशते, राती के सहारे वे अराती अमरशते. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.